प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीचं स्वतःचं घर असावं असं स्वप्न असतं. हे शासन सर्वांच्या घराचं स्वप्न पूर्ण करणार, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास मंडळ म्हाडा सदनिका सोडत दोन हजार तेवीस चोवीस कोकण विभागातील पाच हजार तीनशे अकरा सदनिकांच्या विक्रीसाठी रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह ठाणे येथे आयोजित संगणकीय सोडत कार्यक्रमात केले. यावेळेला गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, विधान परिषद आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल, कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मारुती मोरे इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे पुढे म्हणाले की अन्न, वस्त्र आणि निवारा ही काळाची आणि समाजाची मूलभूत गरज आहे. त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. पंतप्रधान आवास योजना ही शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागात राबवली जाते. अल्प उत्पन्न गट, अत्यल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटातील लोकांना या सदनिकांचं सोडतीद्वारे वाटप करण्यात येतं. पंतप्रधान आवास योजनेमध्ये आपल्याला केंद्राकडून मोठ्या प्रमाणावर मदत मिळते आहे. राज्य सरकारकडून घरं मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. गिरणी कामगारांना देखील घरं देण्यास सुरुवात केली आहे. राज्य शासन अनेक गरजू कुटुंबांना घर देत आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार असून सर्व कामकाज पारदर्शक पद्धतीनं चाललंय. पायाभूत सुविधा पुरवण्यावर भर देण्यात येतोय. ते पुढे म्हणाले की आपल्या देशाची अर्थव्यवस्था प्रगतीपथावर असून आता अर्थव्यवस्थेमध्ये आपला भारत देश जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. देशात आणि राज्यात सर्वांगीण विकास होताना दिसतोय. शासनाकडून देण्यात येणारी ही सर्व घरं वेळेमध्ये पूर्ण झाली पाहिजेत. जे वेळेत घर पूर्ण करतील त्यांना सन्मानित करण्यात येईल, तर जे काम वेळेत काम करणार नाहीत त्यांना निश्चितच दंड आकारण्यात येईल. शेवटी म्हाडा सदनिका सोडत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ज्यांना घरं मिळाली आहेत त्या सगळ्यांचे मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं. कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीतानं आणि दीपप्रज्वलनानं झाली. यावेळेला म्हाडाचे अधिकारी, कर्मचारी, सोडतीमध्ये भाग घेतलेले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.